भोकर येथे भरधाव हायवा ट्रकने दुचाकीला उडविले, दोन तरुण ठार. भोकर येथून उमरीकडे जाणाऱ्या सुभेदार रामजी चौक येथे मोटरसायकलला हायवाने चिरडल्याची घटना शुक्रवारी अंदाजे 6 वाजता घडले. या अपघातात दोघेजण जागीच ठार झाले आहे. याबाबत भोकर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. भोकर शहराजवळ असलेल्या उमरी म्हैसानांदेड बायपास रस्त्यावरील सुभेदार रामजी चौक येथे दि. 31 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान मे अज्ज कन्स्ट्रक्शन नांदेड कंपनीचा मालवाहू हायवा ट्रक क्र. MH 26 BE 9907 हा बांधकामासाठी वापरण्यात येणारी दगडाची चुरी डस्ट घेऊन भरधाव वेगात भोकर शहराकडे येत होता. तर हरिदास बालाजी साडेवार वय 30 राहणार लाल बहादूर शास्त्री नगर भोकर व राहुल दत्ता वाघमारे वय 30 राहणार बस स्थानका समोर भोकर हे दोघे तरुण आपल्या बजाज पल्सर दुचाकी क्र. MH 26 J 5493 वरून उमरीकडे जात होते. यावेळी हायवा ट्रकच्या चालकाचा गतीवरील ताबा निसटला व त्या ट्रकने दोन्ही तरुणांना उडविले. या भीषण अपघातात राहुल दत्ता वाघमारे हा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर हरिदास बालाजी साडेवार हा गंभीररित्या जखमी झाला. यावेळी काही नागरिकांनी त्यास शासकीय ग्रामीण रुग्णालय भोकर येथे नेले, परंतु रस्त्यातच त्याची प्राणज्योत मालवली व तो मृत झाल्याचे उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केले. हायवा ट्रकचा चालक हा घटनास्थळावरून पसार झाला असून घटनास्थळी पोलीस पोहोचले व त्यांनी तो ट्रक ताब्यात घेऊन आणि मयताचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय ग्रामीण रुग्णालय भोकर येथे पाठवून वाहतूक सुरळीत केली. दोन्ही दुर्दैवी मयत हे भोकर शहरातीलच असल्याने त्यांचे नातेवाईक घटनास्थळी व रुग्णालयात तात्काळ पोहोचल्याने त्या मयतांची ओळख पटली. तसेच पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र मार्कड यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार सोनाजी कानगुले व प्रमोद जोंधळे हे गुन्हा दाखल करण्याची पुढील प्रक्रिया करत आहेत.